माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
माळशिरस तालुक्यातील गोरडवाडी येथे आरोग्य विभाग व पंचायत समितीच्या पथकाने छापा टाकून बोगस डॉक्टरवर कारवाई केली. तालुका वैद्यकीय अधिकारी प्रियंका शिंदे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून माळशिरस पोलिसांमध्ये गुन्हा दाखल केला आहे. अभिषेक वाघमोडे, राहणार तिरवंडी असे कारवाई केलेल्याचे नाव असून गोरडवाडी येथे एका डॉक्टरने दवाखाना सुरू केला. या डॉक्टरच्या विरोधात आरोग्य विभागाकडे अनेक तक्रारी देखील आल्या होत्या. या अर्जाची दखल घेऊन पंचायत समितीचे आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रियंका शिंदे यांनी पंचायत समितीचे कर्मचारी शाहबाज शेख व चालक शहाजी चव्हाण यांच्याबरोबर घेऊन सदर डॉक्टरच्या दवाखान्यात रुग्ण म्हणून पाठविले. त्यावेळी डॉक्टरने बीपी तपासून तुम्हाला इंजेक्शन देऊ का गोळ्या देऊ असे विचारून त्याची जवळची गोळी दिली. त्यावेळी चालक शहाजी चव्हाण यांनी डॉक्टर शिंदे यांना फोन करून सदर इसम डॉक्टरची वेशभूषा परिधान करून बसलेला आहे असे सांगितले. त्यानंतर डॉक्टर शिंदे व पोलीस कॉन्स्टेबल सतीश रोकडे यांनी दवाखान्यात प्रवेश करून सदर डॉक्टरकडे डॉक्टरची डिग्री आहे का विचारले असता त्यावेळी डॉक्टरने माझ्याकडे कोणत्याही प्रकारची डिग्री नसून माझे हॉस्पिटल जिल्हा शल्य चिकित्सालय बॉम्बे नर्सिंग ॲक्टनुसार नोंदणीकृत नाही असे सांगितले. त्यावेळी त्याला ताब्यात घेऊन साहित्य जप्त करण्यात आले. बोगस डॉक्टर अभिषेक वाघमोडे यांच्यावर माळशिरस पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.